छगन भुजबळांनी दोन दिवसांपूर्वी शरद पवारांची सिल्वर ओक या मुंबईतल्या निवासस्थानावर भेट घेतली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चांना उधाण आलं. छगन भुजबळांनी पवारांची भेट का घेतली? छगन भुजबळ आता शरद पवार गटात जाणार का? अजित पवार गट आणि शरद पवार गट पुन्हा एकत्रित येणार का? अशा अनेक चर्चा राज्याच्या राजकारणात रंगल्या. पवारांच्या घरी अगदी दीड तास वाट पाहिल्यानंतर पंधरा मिनिटांची जी भेट झाली त्या भेटीनंतर भुजबळांनी पत्रकारांना सांगितलं की राज्याचे ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवारांनी ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद संपवायला पाहिजे आणि यात शरद पवारांनी पुढाकार घ्यायला हवा, यासाठी मी पवारांची भेट घेतली आहे. शरद पवारांचा राज्यातल्या गावगाड्याचा अभ्यास आहे, राज्याच्या अनेक सामाजिक समस्या त्यांनी संपवल्या, त्यामुळे त्यांनी पुढाकार घेतला तर मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद संपेल असं भुजबळांचं म्हणणं होतं. पण शरद पवारांच्या भेटीच्या अगदी एकच दिवस आधी भुजबळांनी बारामतीत भरलेल्या अजित पवारांच्या जनसन्मान मेळाव्यात महाराष्ट्र पेटत असताना तुम्ही शांत का बसत आहात असा सवाल विचारत सर्वपक्षीय बैठकीला विरोधकांच्या न जाण्याचा जो निर्णय होता तो शरद पवारांच्या सांगण्यावरूनच घेतला गेला असा आरोप केला होता. पण शरद पवारांवर टीका केल्यानंतर लगेच दुसऱ्याच दिवशी छगन भुजबळांनी शरद पवारांची भेट घेतली आणि त्यांच्यासोबत मराठा विरुद्ध ओबीसी वादावर चर्चा केल्याचं सांगितलं. भुजबळ आणि पवार भेटीनं दोन मुख्य प्रश्न उपस्थित झाले. पहिला प्रश्न म्हणजे महायुती सरकारमध्ये असताना आणि मराठा विरुद्ध ओबीसी वाद मागच्या एक वर्षापासून चालू असताना भुजबळांना आताच पवारांची भेट का घ्यावी वाटली? त्यातला दुसरा प्रश्न असा की छगन भुजबळ मराठा विरुद्ध ओबीसी वादाचा बॉल शरद पवारांच्या कोर्टात टाकून सगळी जबाबदारी पवारांवर सोपवतायत का? म्हणजे एक प्रकारे छगन भुजबळ पवारांना विधानसभेच्या निवडणुकीआधी ट्रॅप करण्याचा प्रयत्न करतायत का? बरं, शरद पवार यामध्ये फसलेत की त्यांनी नवी खेळी खेळलीये? पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला बघूयात की छगन भुजबळ पवारांना ट्रॅप करण्याचा प्रयत्न करतात असं का म्हटलं जात आहे. खरं तर छगन भुजबळ हे अजितदादा गटाचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत. दुसरीकडे त्यांची ओळख राज्यातले ओबीसींचे नेते अशी सुद्धा आहे. त्यामुळे भुजबळ हे जेव्हा शरद पवारांच्या भेटीला गेले तेव्हा ते राज्याचे मंत्री म्हणून गेले की ओबीसी नेते म्हणून गेले हा प्रश्न सध्या विचारात घेतला जातोय. शरद पवारांच्या भेटी संदर्भात बोलताना भुजबळ म्हणालेले की ते पवारांच्या भेटीला जाणार आहेत हे प्रफुल्ल पटेलांना माहिती होतं, त्यामुळेच छगन भुजबळ पवारांच्या भेटीला जाणार आहेत याची कल्पना अजित पवार गटात अजित पवारांना, त्यांच्या नेत्यांना आणि महायुतीच्या नेत्यांना सुद्धा असणार आहे असे अंदाज बांधले जात आहेत. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्या पॉइंटपासून सुरू झाला तो पॉइंट होता अंतरवली सराटी इथं मराठा आंदोलकांवर झालेला लाठीमार. जरांगेंनी उपोषण तीव्र केल्यानंतर स्वतः शरद पवार जरांगे पाटलांच्या भेटीला गेलेले, पण लोकसभेनंतर जेव्हा ओबीसींच्या हक्कासाठी लक्ष्मण हाके उपोषणाला बसले तेव्हा लक्ष्मण हाकेंच्या भेटीला शरद पवार गेले नाहीत. यामुळे शरद पवारांवर जातीवाद करत असल्याचा आरोप सत्ताधारी पक्षांनी केला.
तसंच ओबीसी आंदोलनावर शरद पवारांनी म्हणावी अशी काही प्रतिक्रिया सुद्धा दिली नाही. पवारांच्या भूमिकेमुळे सध्या महायुती सरकारमधले अनेक नेते त्यांच्या भोवती संशयाचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतायत असं म्हटलं जात आहे. सध्या शरद पवार हे मराठा विरुद्ध ओबीसी वादात कुठलीही भूमिका न घेता अलिप्त राहत आहेत आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीत या वादाचा ते फायदा घेण्याचा प्रयत्न करू शकतात असा आरोप सुद्धा मागच्या काही दिवसांपासून त्यांच्यावर होतोय. त्यातच मुख्यमंत्र्यांनी मराठा विरुद्ध ओबीसी वादावर तोडगा काढण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलावलेली, त्यामध्ये विरोधी पक्ष सहभागी झाले नाहीत. विरोधी पक्षांचे नेते हे बारामतीवरनं फोन आल्यामुळे मीटिंगमध्ये आले नाहीत असा आरोप भुजबळांनी केलेला. त्यांचा रोख हा अर्थात शरद पवारांवरती होता, पण टीका केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी भुजबळ पवारांना भेटून आले. थोडक्यात या सगळ्या गोष्टींचा मतितार्थ सांगायचा झाला तर मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या सर्वपक्षीय बैठकीला विरोधकांनी हजर न राहणं, त्यानंतर अजित पवारांच्या मेळाव्यात भुजबळांनी शरद पवारांवर टीका करणं आणि दुसऱ्या दिवशी पवारांच्या भेटीला जाणं हे तिन्ही डॉट एकत्र जोडले तर छगन भुजबळ शरद पवारांना मराठा आणि ओबीसी वादात ट्रॅप करतायत अशी शंका उपस्थित होतीये. विधानसभेच्या निवडणुकीला आता जेमतेम दोन ते तीन महिने राहिले. लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी वाद असा चिघळत राहिला तर त्याचा फटका महायुतीला बसू शकतो. अशावेळी आम्ही शरद पवारांना हा वाद मिटवण्याची विनंती केली होती, पण त्यांनी ही विनंती ऐकली नाही, म्हणून मराठा आणि ओबीसी मतं मिळवण्याचा प्रयत्न हा महायुतीचा असू शकतो. शरद पवारांवर आधीपासूनच मराठा समाजासाठी काही न केल्याचा आरोप करताना दिसतात अनेक नेते. त्यात शरद पवारांनी या वादावर आता सुद्धा असंच मौन राखलं तर मराठा मतं सुद्धा पवारांपासून दूर जातील असे प्रयत्न सध्या महायुतीकडनं केले जातात. पण यासाठी शरद पवारांकडे जायला छगन भुजबळांनाच का निवडण्यात आलं, इतर नेते का गेले नाहीत? तर महायुतीत पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे असे ओबीसी नेते आहेत, पण त्यांना संपूर्ण ओबीसी समाजाचा पाठिंबा असल्याचं दिसत नाही. दुसरीकडे लोकसभेच्या आधीपासूनच एल्गार मेळाव्यांच्या माध्यमातून राज्यभर सभा घेणाऱ्या भुजबळांनी मात्र हे ओबीसी समाजाचं ट्रॅक्शन घेण्याचा प्रयत्न केला होता. अगदी सध्याचं हाकेंचं आंदोलनही त्यांनीच संपवलं होतं. त्यात छगन भुजबळ हे शरद पवारांच्या आधीपासून जवळचे राहिलेले आहेत, त्यामुळे भुजबळ भेटायला गेले तर ओबीसींसाठी भुजबळ आणि महायुती प्रयत्नशील आहे असा मेसेज ओबीसी समाजात जाईल अशी शक्यता महायुतीला वाटते. राजकारणात काळ, वेळ आणि भेटी यांना खूप महत्व असतं असं म्हटलं जातं. मराठा ओबीसी वाद चिघळण्याच्या काळामध्ये पवारांची भेट घेऊन भुजबळांनी मराठा विरुद्ध ओबीसी वाद संपवण्याची पवारांना विनंती केली. त्यात पवारांनी आगामी काळात काहीच भूमिका न घेतली तर उद्या महायुतीचे नेते शरद पवारांकडे बोट दाखवू शकतील आणि राज्यामध्ये एक ओबीसी आयडेंटिटी तयार करू शकतील, ज्याचा फायदा त्यांना विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो अशी शक्यता त्यांना वाटतेय. पण पवारांच्या घरी जात भुजबळांनी सोडलेला हा बाण शरद पवारांना लागलाय की त्यांनी तसाच उलटवलाय याविषयी सुद्धा सध्या चर्चा होतीये. कारण पवारांसारख्या मुरब्बी नेत्याला भुजबळांची खेळी माहिती असणार यात काही शंका नाही. भुजबळांच्या भेटीनंतर तब्बल दोन दिवसांनी शरद पवारांनी आज आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
मधल्या काळात सुनेत्रा पवार आणि शरद पवार यांची भेट झाल्याची बातमी सुद्धा आली होती. थोडक्यात पवारांनी आधी चर्चांचा आणि भेटीगाठीचा धुरळा खाली बसू दिला आणि आता मग पत्रकार परिषद घेतली. पवार आज पत्रकार परिषदेत म्हणाले की हल्ली भुजबळांची दोन ते तीन भाषणं छान झाली. महाराष्ट्राचं चित्र दुरुस्त करण्यासाठी तुम्ही याच्यात यायला पाहिजे अशी भुजबळांची भूमिका होती. पण मुख्यमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये मी न जाण्याची दोन कारणं होती. त्यातलं पहिलं कारण होतं मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी जालना जिल्ह्यातील जरांगेंच्या उपोषणाला गेले आणि त्यांना भेटले. त्यांच्यात काय सुसंवाद झाला हे आम्हाला माहिती नाही. तो सुसंवाद झाल्यानंतर जरांगेंनी उपोषण सोडलं. त्यांच्या दोघांच्या जो डायलॉग झाला तो आम्हाला माहिती नाही. दुसऱ्या बाजूनं ओबीसींच्या बाजूनं भूमिका मांडणाऱ्यांनी उपोषण केलं होतं. त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी चार पाच मंत्री गेले होते. त्यांच्यात काय संवाद झाला हे आम्हाला माहिती नाही. मराठा ओबीसी आंदोलकांशी सत्ताधारी पक्ष हे बोलताना दिसतात. दोघांसोबत चर्चा केल्यानंतर काही लोक मोठमोठी विधानं करतात, पण प्रत्यक्षात त्यांच्यात काय चर्चा झाली, प्रस्ताव काय झाला त्याबाबत माहितीच नव्हती. म्हणून आम्ही ठरवलं जोपर्यंत चर्चा काय झाली, त्याचा प्रस्ताव काय झाला हे समोर येत नाही तोपर्यंत जाऊन चर्चा करण्यात अर्थ नाही. त्यामुळेच आम्ही विरोधक सर्वपक्षीय बैठकीला गेलो नाही. थोडक्यात शरद पवारांनी पुढाकार घेऊन वाद सोडवावा या भुजबळांच्या मागणीला खोडून काढताना पवारांनी सरकारने आधी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी गुगली टाकली आहे. एकीकडे शरद पवार भूमिका घेत नाहीत म्हणून त्यांना ट्रॅप करायला गेलेले छगन भुजबळ पवारांच्या ट्रॅपमध्ये अडकलेत असं म्हटलं जात आहे. आरक्षणासंदर्भातला आपल्या कोर्टात आलेला बॉल पवारांनी पुन्हा महायुतीच्या कोर्टात टाकलाय. उपोषण सोडवायला सरकारचेच मंत्री जातात, त्याचं श्रेय ते स्वतः घेतात, पण समस्या सोडवताना विरोधींच्या पक्षांकडे येतात असं शरद पवारांचं म्हणणं होतं. शरद पवारांच्या या विधानामुळे महायुती सरकारमध्ये जो काही समन्वयाचा अभाव आहे तो त्यांनी दाखवून दिल्याचं म्हटलं जात आहे. तसंच मराठा विरुद्ध ओबीसी वाद सोडवण्यामध्ये महायुती सरकार कसं अपयशी ठरलं हे सुद्धा त्यांनी आपल्या काही वाक्यांमध्ये दाखवून दिले. त्यामुळे सध्या तरी भुजबळांचा बाण पवारांनी परत फिरवला अशा चर्चा राजकीय वर्तुळात होताना दिसतात. तुम्हाला काय वाटतं, ओबीसी विरुद्ध मराठा वादात छगन भुजबळांनी शरद पवारांना खरंच ट्रॅप करण्याचा प्रयत्न केलाय का? आणि याचे परिणाम आता राज्याच्या राजकारणात नेमके काय दिसतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.